मी नागेंद्र अंबाजी माणेकरी, एक नाटककार, लेखक, दिग्दर्शक आहे Solapur मध्ये. माझी मुलं देखील याच क्षेत्रामध्ये काम करतात. आमचं पूर्ण कुटुंबच नाट्यक्षेत्रात आहे. आणि आता या वेळेला या प्रसंगी असा एक प्रसंग आला की माझ्या मोठ्या मुलाचं लग्न आहे, जो डिरेक्टर आहे, एक चांगला अभिनेता आहे, त्याला Maharashtra शासनाचे रौप्य पदकही मिळालेले आहेत. त्याचंच लग्न आहे म्हटल्यानंतर आम्ही एक त्याच्या लग्नामध्ये एक वेगळं अनोखा असा एक पत्रिका, लग्नपत्रिका छापायचं आम्ही ठरवलं आणि त्याची संकल्पना सुरू झाली. आमची चर्चा झाल्या, मीटिंग झाल्या आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की काय करायचं. मुलांनी ठरवलं की एक वेगळी थीम आपण पूर्ण रंगमंच या पत्रिकेमध्ये आणायचं आणि त्या दृष्टीनं आम्ही एक पत्रिका छापली, तयार केलं डिझाईन आम्हीच स्वतः. माझा मुलगा एडिटर आहे, पूर्णपणे VFX editor आहे, त्यामुळे त्यांना सगळं डिझाईन तयार केलं, त्या पद्धतीने आम्ही करून घेतलं आणि बाहेर छपाई करून घेतलं. ही पत्रिका छापताना पूर्णपणे ही जी पत्रिका आहे, याच्यावर दिसतं पडदा, स्टेजचा पडदा, जो आपण स्टेज उघडण्या अगोदर त्याला एक सोनेरी धाग्यानं बांधलेला आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे शुभविवाह. आणि लग्न म्हणजे ही एका लग्नाची गोष्ट आम्ही सांगतोय, जी पुढं लग्नाच्या बेडीत परिवर्तित होणार आहे. आता मी हळूहळू बघा उघडतो, पडदा उघडलं गेलं, धागा सुटला, धागा सुटला की नजरेला येतं पूर्णपणे एक रंगमंच. त्याच्यामध्ये मग हे रंगमंचावरचे मुखवटे आहेत, संगीतामधले काही चिन्ह आहेत, नर्तिका आहे, म्हणजे नृत्य, नाट्य, संगीत हे सगळं त्याच्यामध्ये आपण केलेलं आहे. आणि इथं वरती एक टॅगलाईन आहे, ये दुनिया एक रंगमंच है, हम सब यहाँ अलग अलग समय पर अलग अलग भूमिका निभाते हैं. म्हणजे ही एक टॅगलाईन आहे, जे आपण जगतो ते या पत्रिकेमध्ये आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि शुभविवाह म्हणजे काय, लग्नाची बेडी, ते आम्ही छापलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भूमिका, कोणाकोणाच्या भूमिका त्याच्यामध्ये, वधूची भूमिका कोण करतंय, वराची भूमिका कोण करतंय, त्याचं नाव टाकलेलं आहे, त्यांचे चित्र एक आपण सिम्बॉलिक टाकलेलं आहे. आणि या वधूवराचे निर्माते कोण आहेत त्यांची नावं, म्हणजे माता पित्यांची नावं येत आहेत, पण साधारणपणे टाकलेलं आहे. मग हे पूर्ण रंगमंचाची व्यवस्था, पूर्ण रंगमंच दिसतंय, याचं रंगमंच व्यवस्था करतोय तो माझा मुलगा, दुसरा मुलगा हर्षवर्धन माणेकरी, ज्याचं MA ड्रामामध्ये झालेलं आहे, थिएटरमध्ये झालेलं आहे. त्यामुळं आणि याच्यामध्ये आम्ही छापलेलं आहे की लग्नाच्या पहिल्या दिवशी जे कार्यक्रम असतात त्याला आम्ही रंगीत तालीम म्हणतो, ती रंगीत तालीम, त्याचं स्थळ वगैरे टाकलेलं आहे. आणि लग्नाचा दिवस म्हणजे जो प्रयोग आपण ज्याला म्हणतो, नाटकाचा प्रयोग जसा असतो, लग्न देखील एक प्रयोगच आहे, तो देखील इथं प्रयोग म्हणून टाकलेला आहे, त्याचा पत्ता वगैरे टाकलेला आहे. आणि जिथं सभागृह आहे त्याला आम्ही रंगमंच म्हणतो, त्याला आम्ही विवाह मंच म्हणलेलं आहे. आणि माझे सगळे मोठे बंधू जे आहेत ना, आम्हाला डिरेक्ट करतात, मार्गदर्शन करतात, म्हणून त्यांचं नाव दिग्दर्शक त्यांच्या बंधूंचे नाव सहाय्यक दिग्दर्शक आणि मुलाचे जे बंधू लोक आहेत, 7-8 बंधू लोक आहेत, ते यांना कास्टिंग निवडण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. मुलगी बघा, हे बघा, मग हे करा, त्यांच्यासाठी त्यांचं नाव कास्टिंग डिरेक्टरमध्ये टाकलेलं आहे. आणि आमच्या घरचे जावई लोक जे ज्यांना मोठं मान असतं ते सूत्रधार म्हणून भूमिका निभावतात, म्हणजे प्रमुख कार्यवाहाचे काम करतात, ते सूत्रधार आहेत. आणि स्वागत करणारे लोक त्यांचे भाऊजी लोक आहेत, मुलाचे वगैरे भाऊजी लोक आहेत. आणि आमच्या घरातले सगळे लहान मुलं आहेत ते बाल कलाकाराची भूमिका निभावतात, म्हणून बाल कलाकारांची नावं टाकलेली आहेत. अशा पद्धतीनं कॉस्ट्युम डिझायनर, रंगभूषा, वेशभूषा ते कोण आहेत त्यांचीही नावं याच्यामध्ये टाकलेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम होतो, सांस्कृतिक प्रमुख म्हणून टाकलेलं आहे आमच्या एका नातीचं, जिनं सगळं सांस्कृतिक कार्यक्रम बसवतो तिला सांस्कृतिक प्रमुख. आणि इथं रसास्वाद म्हणजे प्रीतिभोजन आपण त्याला म्हणतो, आम्ही त्याला नाव ठेवलं रसास्वाद. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही या पद्धतीनं घेतलेल्या आहे की पूर्ण रंगमंच, स्टेज आहे, त्याच्या विंगा आहेत, सगळं त्याच्यावर आम्ही छापलेलं आहे, मुहूर्त वगैरे सगळं टाकलेलं आहे, सगळं पारंपरिक आहे, पण याच्यामध्ये अफलातून एक वेगळं काहीतरी वेगळं आपण करतोय. आणि याच्या पाठीमागं जर बघितलं पूर्णपणे पडदा दिसतो, याच्यावर आपण ते प्रेक्षक कोण आहेत त्यांना नावं टाकणार, आपण त्यांना हे करणार, त्यांना देणार, त्यांना एक वेगळा अफलातून एक आनंद मिळतो, काहीतरी वेगळं पाहण्याचा योग या पत्रिकेमुळे मिळणार. आणि हे संपूर्ण Maharashtra तून पहिल्यांदा असावं असं आमचं हे आहे. लोक त्यावेळेला आम्हाला म्हणतात की नाही, हे काहीतरी आम्ही वेगळं बघतोय, हे काय तुमचं पूर्ण कुटुंबच या नाट्यक्षेत्रात आहे म्हटल्यानंतर आम्ही म्हणतो की हा खरोखरच आहे, आम्ही नाट्यक्षेत्रात असल्यामुळे आम्ही काहीतरी तुम्हाला वेगळं काहीतरी देतोय आणि नक्कीच बघा म्हणतोय. आणि ते आनंदून जातात की नाही खरोखर मस्त पत्रिका आहे, खूप खूप छान पत्रिका आहे, ही पत्रिका मी कधी पाहिलीच नाही, असं प्रत्येकाचं एक आम्हाला फीडबॅक आलेला आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.